नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या चालू असलेल्या सरकारचं हे शेवटचं पावसाळी अधिवेशन आहे आणि हे पावसाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळे आता ह्या निवडणुका तोंडावर पाहता खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं वितरण हे मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तर मित्रांनो, हे खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण हे कोण्या जिल्ह्यामध्ये होणार, हेक्टरी किती रुपये होणार, किती शेतकऱ्यांसाठी होणार, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, कोण्या पिकासाठी हे वितरण होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील जवळपास राज्यातील 34 जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये हे वितरण होणार, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून होणार, हे संपूर्ण अपडेट, याचं संपूर्ण विश्लेषण आणि संपूर्ण यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. राज्यातील सर्व शेतकरी बांधवांनी या चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावर क्लिक करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील 4,98,720 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकरी खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी पात्र आहेत, कारण की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला होता. पाऊस पडला किंवा शेवटी पीक कापणी प्रयोगांती नुकसान झालेलं होतं आणि अंतिम आणेवारीसुद्धा 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 6,21,272 शेतकऱ्यांना 75% पीक विमा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा भेटणार आहे. परभणी जिल्ह्यातील 4,41,970 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 5,50,000 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 1,37,000 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 1,77,253 शेतकरी आहेत. वाशिम जिल्ह्यातील 2,23,573 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 10,265 शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 2,91,283 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 27,000 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 63,422 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 63,000, गोंदिया जिल्ह्यातील 22,000 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 63,000 शेतकरी, याचबरोबर पालघर जिल्ह्यातील 6,363 शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील 8,003 शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 703 शेतकरी, याचबरोबर रायगड जिल्ह्यातील 7,393 शेतकरी, याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 203 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 81,103 शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील 2,103 शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील 7,071 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 21,771 शेतकरी, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी, सांगली जिल्ह्यातील 98,372 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 228 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,63,872 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 78 महसूल मंडळातील 2,63,872 शेतकरी पात्र आहेत. जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळातील 3,70,625 शेतकरी, याचबरोबर बीड जिल्ह्यातील 87 महसूल मंडळातील 7,70,574 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातील 2,19,535 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकाचा पीक विमा भेटणार आहे? मित्रांनो, पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा भेटणार आहे. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन या पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. धाराशिव, नांदेड, परभणी या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन, कापूस आणि तूर या तीन पिकाचा 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा जमा होणार आहे. अकोला, वाशिम, अमरावती या तीन जिल्ह्यामध्ये सुद्धा सोयाबीन पिकाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामधील 2,91,000 शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 28,000 पर्यंत पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कापूस या पिकाचा अगोदर क्लेम विमा कंपन्यांनी नाकारलेला होता, परंतु अखेर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कापूस या पिकाचा पीक विमा अखेर वाटपाला सुरुवात होणार आहे. 15 जुलैपर्यंत पीक विमा भेटण्याची शक्यता आहे आणि सोयाबीन या पिकाचा पीक विमा सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आणि मित्रांनो, या सर्व ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सोयाबीन या पिकाचा क्लेम केलेला होता त्या क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या डाट्यानुसार त्यांचा जे काही उर्वरित त्यांचा पीक विमा असेल तो पीक विमा वाटप केला जाणार आहे, अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे हे आपण सर्वात महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाच्या पीक विम्याचं वितरण हे होणार आहे. हेक्टरी 12,500 ते 22,500 रुपयापर्यंत उर्वरित 75% पीक विम्याचं वितरण होणार आहे, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आली आहे. याचबरोबर भंडारा, पालघर आणि रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे United India general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. जवळपास 155 कोटी रुपयाचा पीक विमा 75% पीक विमा म्हणून वाटप होणार आहे, कारण की नांदेड जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून ठाणे, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप होणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Reliance general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. कारण की अमरावती आणि यवतमाळ या दोन्ही जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे पोस्ट हार्वेस्टच्या डाट्या अंतर्गत यवतमाळ, अमरावती जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे SBI life general insurance company limited. मित्रांनो, या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील 60 महसूल मंडळामध्ये वाटप होणार आहे. कारण की लातूर जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आल्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाचा उर्वरित 75% पीक विमा वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. प्रामुख्याने परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये सोयाबीन या पिकाच्या पीक विम्याचं वितरण हे मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे universal Sompo general insurance company limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील 3,70,000 शेतकरी बांधवांना एक आनंदाची बातमी आहे. सोयाबीन या पिकाचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटणार आहे. याचबरोबर युनिव्हर्सल कंपनीच्या माध्यमातून जालन्याबरोबरच गोंदिया आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. पुढची विमा कंपनी HDFC Ergo या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. कारण की या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी असल्या कारणाने HDFC कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार आहे. कारण की मित्रांनो, राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि पावसाळी अधिवेशन असताना सुद्धा हे शेवटचं अधिवेशन आहे. याच्यानंतर निवडणुका असल्यामुळे या विमा कंपन्यांना पीक विमा वाटावाच लागेल, सरकार धारेवर धरेल, कारण की या सरकारला पुन्हा सत्तेवर यायचं आहे. या कारणाने या विमा कंपन्यांना पीक विमा वाटप करणे आवश्यक आहे, सरकारला सुद्धा वाटप करणे आवश्यक आहे. आणि मित्रांनो, शेवटची विमा कंपनी ओरिएंटल या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर आणि सातारा आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाशिम, बीड, बुलढाणा आणि सांगली या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.